सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक सहा हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक नऊशे तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोन हजार नऊशे दहा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक पंधरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक बावीस हजार सहाशे वीस क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक अकरा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे तीस रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक बारा हजार तीनशे तीन क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक चौतीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे छत्तीस रुपये